सर्वसामान्य नागरिकांना अशा परिस्थितीने जावं लागतंय आणि ते हे साहेब आल्यामुळे थोडं मनावर घेतलं त्यांच्या असते हे काय, कारण हे अशा रोजच्या अडचणी आहेत. नगर रोडला असे भरपूर ठिकाणी पडलेले असतात, पण हे पोलीस मदतनीस येतात आणि त्यांच्या उपलब्धतेमुळे व्यवस्थित हा झालता ऍक्सिडेंट दुपारी पण एक झालता.
या दगडामुळे ऍक्सिडेंट घडण्याची जी परिस्थिती निर्माण, काय सांगाल साहेब, काय झालं होतं नेमकं?
हो.
रस्त्याच्या कडेला दगड पडलेला होता, तो आता काढून घेतलेला आहे. अपघात होऊ नये म्हणून. आता दिवाळीमुळे गर्दी जास्त होते, रस्ते वाहतूक आहे. आता साईडला घेतलेला आहे आता तो दगड. अपघात आता होणार नाही याची काळजी नागरिकांनी पण घेतली आणि बऱ्याच यांनी आम्हाला मदत केलेली आहे दगड घेण्यासाठी. खूप मोठा दगड आहे तो, 5 ते 6 लोकांना तो दगड हलत नाहीये, तो आम्ही सगळ्यांनी मिळून साईडला घेतलेला आहे.
त्याच्यावरती वाहतूक विभागाने लवकरात लवकर योग्य ती काळजी घेण्यात यावी. समोर युटर्न असताना डिवायडर पडल्यामुळे लोकांनी इथंच युटर्न चालू केला, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचे चान्स जास्तीत जास्त वाढले. आमच्या निदर्शनास आलं, त्याच्यामुळे आम्ही 5 ते 6 जणांनी व ट्रॅफिक पोलीस साहेब यांच्या सहकार्याने आम्ही ते साईडला घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.